स्वर्गीय अण्णासाहेब निंबा देवचंद चव्हाण यांचा दहावा स्मृती दिन साजरा. ज्ञानदीप शिक्षक प्रसारक मंडळाचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय अण्णासाहेब चव्हाण यांचा दहावा स्मृती दिन आदर्श हायस्कूल हिसवाळ येथे साजरी करण्यात आला. सुरुवातीस अण्णासाहेब यांच्या समाधीस्थळी जाऊन अभिवादन करण्यात आले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष आदरणीय दादासाहेब सुधीर चव्हाण यांनी अण्णासाहेब व अक्कासाहेब यांनी शाळेसाठी केलेल्या त्यागाची आठवण उपस्थितांना करून दिली. तसेच संस्थेचे उपाध्यक्ष बापूसाहेब संभाजी चव्हाण यांनी मुलांच्या जीवनातील वडिलांचे महत्त्व विद्यार्थ्यांना पटवून दिले. तसेच श्री पी डी चव्हाण यांनी अण्णासाहेबांचे गावासाठी असलेले योगदान व गावामध्ये शाळा असल्याचे फायदे विद्यार्थ्यांना पटवून दिले. पोलीस पाटील सुदेश चव्हाण यांनी अण्णासाहेबांच्या राजकीय जीवनावर प्रकाश टाकत स्मृतीस उजाळा दिला. तसेच विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री के के पवार यांनी अण्णासाहेबांच्या आदर्श व्यक्तिमत्वाविषयी मुलांना समजावून सांगितले. दरवर्षी इयत्ता दहावीत प्रथम क्रमांक येणाऱ्या विद्यार्थ्याला संस्थेचे उपाध्यक्ष बापूसाहेब संभाजी चव्हाण यांच्याकडून, गणितात प्रथम येणाऱ्या विद्यार्थ्यास श्री पंडित चव्हाण यांच्याकडून प्रत्येकी एक हजार रुपये बक्षीस देण्यात येते. या यावर्षी प्रथम आलेल्या श्रेया जाट या विद्यार्थिनीस संस्थेचे अध्यक्ष आदरणीय दादासाहेब सुधीर चव्हाण, उपाध्यक्ष बापूसाहेब संभाजी चव्हाण, पंडित चव्हाण व उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते बक्षीस देऊन गौरविण्यात आले. अनेक विद्यार्थ्यांनी अण्णासाहेब यांच्या जीवनावर मनोगत व्यक्त करून आदरांजली अर्पण केली. शेवटी सर्व विद्यार्थ्यांना अण्णासाहेब यांच्या स्मृतिदिनानिमित्त बिस्किट वाटप करून कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष दादासाहेब सुधीर चव्हाण, उपाध्यक्ष बापूसाहेब संभाजी चव्हाण, पंडित चव्हाण, गावाचे पोलीस पाटील सुदेश चव्हाण, सरपंच ज्ञानेश्वर आहिरे, आत्माराम भाऊसाहेब चव्हाण, दर्शन चव्हाण, राहुल चव्हाण, खुशदीप चव्हाण, विद्यालयाचे मुख्याध्यापक Shri K K Pawar, Shri S P Jadhav, Shri J D Gangurde, Shri D H Chavan, Shri J P Chavan, Shri R B Thorat व सर्व विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री एस पी जाधव यांनी केले.